नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर सोनवणे इन्फिनिटी अकॅडमीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज तुमच्यासमोर एक प्रश्न घेऊन आलेलो आहे जो की PSI 2014च्या परीक्षेमध्ये विचारलेला आहे. प्रश्न आहे, 19व्या शतकामध्ये भारतीय इतिहासाची पहिल्यांदा आर्थिक दृष्टिकोनातून कुणी मांडणी केली? हा महत्वपूर्ण प्रश्न आहे मित्रांनो, कारण की सुरुवातीच्या जे राष्ट्रवादी विचाराचे लोक होती त्यांनी ब्रिटिश राजव्यवस्थेची आर्थिक समीक्षा करण्याचं काम केलं आणि या आर्थिक समीक्षेतून त्यांनी भारतीय लोकांना हे दाखवून दिलं की ब्रिटिशांच्या राज्यपद्धतीमुळं, ब्रिटिशांच्या राज्यकारभारामुळं भारत कशा पद्धतीनं दारिद्र्यामध्ये लोटला गेलेला आहे. त्यांनी वसाहतवादाची आर्थिक समीक्षा केली. तर ते कोण कोण होतं? तर त्यांनी सांगितलं दादाभाई नौरोजी. मित्रांनो, अगदी बरोबर आहे. दादाभाई नौरोजींनी यांनी अनब्रिटिश रूल इन इंडिया या आपल्या ग्रंथामध्ये ब्रिटिश राजव्यवस्थेने संपत्ती कशी ब्रिटनला नेली हे सांगितलं. त्याचबरोबर न्यायमूर्ती रानडे हे एक फार महत्वाचं नाव आहे. रानडेंनी सुद्धा आर्थिक समीक्षा करण्याचं काम केलं. त्यानंतर तिसरं नाव आहे रोमेशचंद्र दत्त. रोमेशचंद्र दत्त फार महत्वाचे अर्थतज्ञ राहिलेले आहेत. त्यांनी आपल्या इकॉनॉमिक हिस्ट्री ऑफ इंडिया या ग्रंथामध्ये संपत्ती वहन तर सांगितलंच सांगितलं, दुष्काळामुळे कशा पद्धतीनं लोक मरतात हे त्यांनी सांगितलेले. त्यामुळे दादाभाई नौरोजी आहेत, रानडे आहेत आणि रोमेशचंद्र दत्त आहेत. चौथं त्यांनी सांगितलेले RC Majumdar. Majumdar core historian राहिलेले आहेत. त्यांनी 1857च्या उठावाबद्दल सुद्धा फार बोललेलं आहे, परंतु त्यांनी वसाहतवादाची आर्थिक समीक्षा केलेली नाही. तर त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर येईल मित्रांनो अ ब क. अशाच प्रकारच्या माहितीसाठी इन्फिनिटीचं पेज नक्की लाईक करा. धन्यवाद.